uddhav thackeray आणि raj thackeray यांच्या एकत्र येण्याच्या चर्चांनी महाराष्ट्रातील बरीचशी समीकरणं बदलण्याच्या मार्गावर आहेत. आतापर्यंत आपण यामुळे महायुतीच्या झालेल्या कोंडीबद्दल बरंच बोललोय, पण खरं तर यामुळे महाविकास आघाडीतही तितकीच अस्वस्थता आहे. आगामी राजकीय संधी ओळखून उद्धव ठाकरेंच्या परिस्थितीनुसार बदलणाऱ्या भूमिकांमुळे काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये आता खदखद वाढतीये. आणि हे फक्त मी नाही तर खुद्द शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा महत्वाचा नेताही म्हणतोय. महाविकास आघाडीमध्ये सध्या बिघाडी असल्याचं सांगणारा पवारांचा हा नेता कोण आहे? हा नेता यासाठी उद्धव ठाकरेंना कारणीभूत का ठरवतोय आणि त्यामागे कोणती प्रमुख कारणं आहेत तेच आपण आज या व्हिडिओत टप्प्याटप्प्यानं जाणून घेऊया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की राज उद्धव यांच्या जवळीकीनं महायुतीला दणका बसलाय, इथपर्यंत ठीक आहे, पण महाविकास आघाडीमध्ये अस्वस्थता का असेल? उलट राज उद्धव पहिल्यांदा एकत्र आले तेव्हा तर सुप्रिया सुळेंसह आव्हाडांसह राष्ट्रवादीचे नेतेही तिथे कौतुकासाठी होते आणि त्यांच्या मराठीच्या भूमिकेला त्यांनी पाठिंबा दिला, त्यासाठी ते तिथे उपस्थित राहिले. मग आता बिघाडी कशी होऊ शकते? तर चला तुमच्या याच प्रश्नांची उत्तरं मिळवायला आता सुरुवात करूया. तर ज्या पवारांचे शिलेदार राज उद्धव यांच्या पहिल्यांदा जेव्हा ते वीस वर्षानंतर एकत्र आले तेव्हा त्यांच्या मेळाव्याला उपस्थित होते, त्यांचं कौतुक करण्यासाठी किंवा मराठीच्या मुद्द्याला पाठिंबा देण्यासाठी त्याच पवारांच्या राष्ट्रवादीचे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदेंचं एक वक्तव्य सध्या अनेक प्रश्न निर्माण करते. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होती याची कबुली खुद्द शशिकांत शिंदेंनीच दिली आहे. आणि लक्षात घ्या की ही बिघाडी ही फक्त विधिमंडळाच्या अधिवेशनापर्यंत मर्यादित नाही, तर ती आत्ताही तशीच आहे. आणि याचा रोख दुसऱ्या तिसऱ्या कुणावरही नसून तो थेट uddhav thackeray आणि त्यांच्या शिवसेनेच्या लोकप्रतिनिधींवर असल्याचं या वक्तव्यातून जाणवून येत आहे. यासाठी पहिलं कारण काय आहे तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तोंडावर उद्धव यांचं राज यांच्या जवळ येणं. दुसरं म्हणजे आगामी निवडणुकांसाठी uddhav thackeray यांनी स्वबळाचा नारा देणं. आणि तिसरं म्हणजे विधानसभेच्या निवडणुकांमध्ये मीपणा आल्याच्या आल्यामुळे अपयश आल्याचा उल्लेख उद्धव ठाकरेंनी सामनाच्या मुलाखतीमध्ये करणं. मराठीच्या मुद्द्यावरून uddhav thackeray आणि raj thackeray यांच्यातील जवळीक किंवा हा प्रयोग हा काँग्रेस सारख्या राष्ट्रीय पक्षाला रुचणं शक्यच नसल्यानं महाविकास आघाडीमध्ये ही अस्वस्थता निर्माण झाली आहे. काँग्रेसचा मतदार वर्ग विशेषतः बिगर मराठी आणि मुस्लिम आहे, त्यामुळे राज ठाकरेंच्या भूतकाळातील हिंदू हिंदी आणि मुस्लिम विरोधातल्या ज्या काही भूमिका होत्या त्या पाहता त्यांचा जो मतदार आहे म्हणजे काँग्रेसचा जो मतदार आहे तो नाराज होऊ शकतो. आणि त्यामुळे जर आपण व्यवस्थित पाहिलं असेल तर सुरुवातीपासूनच राज आणि उद्धव यांच्या एकत्र येण्यासंदर्भात किंवा या सगळ्या प्रयोगापासून एकंदरच काँग्रेस ही लांब राहिलेली आहे. काँग्रेसने एक ठराविक अंतर हे राखलेलंच पाहायला मिळतं.
दुसरीकडे काँग्रेस एकीकडे काँग्रेस हे अंतर राखून असताना दुसरीकडे जर आपण पाहायला गेलं तर uddhav thackeray यांनी काही दिवसांपूर्वी आपल्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांसाठीच्या निवडणुकांसंदर्भातलं मार्गदर्शन करताना स्वबळावर सगळ्या जागांसाठीची तयारी करण्याचे जे काही आदेश आहेत ते दिलेले आहेत. आणि आता उद्धव ठाकरेंनी असे स्वबळावर लढण्याचे संकेत दिल्यानंतर सुरुवातीला राज आणि उद्धव यांच्या एकत्र येण्यानं आनंदी असणारी पवारांची राष्ट्रवादी सुद्धा आता काहीशी अस्वस्थ दिसते. त्यातच दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीची कामगिरी चांगली होती, परंतु विधानसभेमध्ये काहीतरी बिघडलं. विधानसभेमध्ये ठाकरे गट आणि sharad pawar गटाला काहीसा धक्का बसला आणि त्यामुळे त्या अपयशावर सामनाच्या मुलाखतीमध्ये ठाकरेंनी दिलेलं जे काही वक्तव्य होतं तेही चर्चेत आलंय. विधानसभेतील या अपयशावर सामनाच्या आपल्या नुकत्याच झाले झालेल्या मुलाखतीमध्ये खुद्द ठाकरेंनी नाराजी व्यक्त केली होती. मीपणा आल्यानं विधानसभा निवडणूक हातातून गेली आणि जर पुढेही आपण या चुकीमधून सुधारणार नसू तर मग एकत्र राहण्याला अर्थ नाही, असं ठाकरे आपल्या मुलाखतीमध्ये जाहीरपणे म्हणाले होते. त्यामुळे हे ठाकरेंचं वक्तव्य हे एक प्रकारचा इशारा आहे का महाविकास आघाडीतील इतर पक्षांना, हा सुद्धा प्रश्न आहे. आता सध्या ठाकरे हे दिल्लीमध्ये आहेत. इंडिया आघाडीच्या नेत्यांच्या खुद्द rahul gandhi यांच्या भेटीगाठी ते घेणार आहेत आणि यावेळी निश्चितच महाराष्ट्रातील आगामी निवडणुकांविषयी चर्चा होईलच. मात्र ठाकरे बंधूंच्या भूमिकांशी जुळवून घेणं हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीला धोक्याचं ठरेल, कारण की यामुळे आपण मगाशी पाहिलं त्यामुळे त्याप्रमाणे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा जो काही मूळ मतदार आहे, जो बिगर मराठी आहे, जो हिंदी मतदार आहे, तो दुरावला जाणार आहे. आता यावर दिल्लीमध्ये काय खलबतं होत आहेत, काय मार्ग काढले जात आहेत हे पाहणं निश्चितच महत्त्वाचं आहे. आणि यातून मध्यमार्ग निघाला नाही तर मग ठाकरेंची कोंडी होऊ शकते. तब्बल वीस वर्षांनंतर जवळ आलेला आपला भाऊ की ज्यांच्यामुळे सत्ता आणि मुख्यमंत्रीपद मिळालं ते कठीण काळात सोबत आलेले दोन पक्ष. ठाकरेंना आता या दोन पैकी एकाची निवड करावी लागल्यास काय परिस्थिती निर्माण होईल? तुमची मतं आमच्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका. तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या जरूर आम्हाला कळवा आणि हा व्हिडिओ महत्त्वाचा किंवा अर्थपूर्ण वाटल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.